हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of HUDCO HUDCO. HUDCO हुडकोमध्ये H म्हणजे हाऊसिंग, you म्हणजे अर्बन, डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि CO म्हणजे कॉर्पोरेशन होत आहे. असे HUDCO हुडकोचा full form Housing and Urban Development Corporation होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.